शंभर वेळा सांगितले तरी माणसात बदल होईना.
स्क्रीन मध्ये जर फिल्डिंग लावताना दिसलं तर गाडी बाद केली जाईल.
बदल का होईना? कारण माणसं माणूस राहिला नाही.
सुटला सुटला या मैदानातला सेमी फायनल सहा सुटला आणि सहा मध्ये एकूण पाच गाड्या आणि पाच गाड्यांचा सगळ्यांचा चालू आला. कोण होणार सहावा गुलालाचा मानकरी? लढत चालू आली. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? इकडे वादळ बोलतोय, बडल कॉकटेल बोलतोय, मध्ये लक्ष बोलतोय आणि शेवटच्या क्षणाला सनीनं डबल टाप टाकला.
सनी ड्रायव्हर उरुळीकर. आजच्या या मैदानाच्या निमित्तानं उपस्थित झालेले शासन नियुक्त नगरसेवक वसंतराव खड यांचा आयोजकांच्या वतीनं सन्मान केला जातोय. पंचायत समितीचे माजी सदस्य संतोष भाऊ भादळे यांना विनंती, आपण सन्मान करायचा आहे.
सेमी फायनल सहाचा निकाल दोघा. सेमी फायनल सहाचा निकाल. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी साहेब रसायना स्वराज भैया पिंटूशेठ मोडक वडकी पुणे या गाडीचा एक नंबर आणि गाडी मालकाच्या त्या वतीने असलेल्या सनी रोहिणीकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाली. उजिरा पाला सरपंच किरबा शेठ मोडक वडकी पुणे, स्वराज संदीप उर्फ पिंटू शेठ मोडक वडकी पुणेकरांचा पुसेगावकरांचा या मैदानातील हिंद केसरीचा मान पटकवलेला आणि परवाच मैदान झालं सासवडला, त्या मैदानातील एक नंबरचा मानकरी सुंदर उर्फ कॉकटेल पाल आणि जोडीला वैष्णवी मोहन मध्य एम एम ग्रुप पेठ पेठकरांचा राजा पाला. राजाने सुंदरची कॉकटेलची सुंदर गाडी आणली. सनी ड्रायव्हर उरुळीकरांनी गाडी फायनलला पात्र. या ठिकाणी काणीमा प्रसन्न गायत्री अजय शेठ होळकर बुलर ग्रुप होळकरवाडी पुणे यांच्याकडून या ठिकाणी आता सुंदर गाडी आणली. त्याबद्दल सनीला पाचशेचं बक्षीस आलेला. सनी आपला पाचशेचं बक्षीस घ्यायला या ठिकाणी स्टेजशी संपर्क साधायचा. त्यावेळी या ठिकाणी आता सुंदर गाडी आणली सनी ड्रायव्हरनं प्रशांत शेठ भाडे पाटील आणि लक्की सेठ.